शिक्षण देण्यासारखे पवित्र कार्य कोणतेही नाही, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी पालेखुर्द येथे रविवारी केले. यावेळी त्यांच्या हस्ते दीपक फर्टिलायझर कंपनीच्या बेचाळीस लाख रुपयांच्या सी एस आर फंडातून उभारण्यात येणाऱ्या रायगड जिल्हा परिषद शाळेच्या नूतन इमारतीच्या कामाचे भूमिपूजन झाले. पनवेल तालुक्यातील पालेखुर्द येथे दीपक फर्टिलायझर कंपनीच्या बेचाळीस लाख रुपयांच्या सी एस आर फंडातून जिल्हा परिषद शाळेची नूतन इमारत उभारण्यात येणार आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेविका अरुणा दाभणे आणि सागर भोईर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हे काम मार्गी लागले आहे. त्यानुसार या कामाचे भूमिपूजन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की, कंपनीच्या उत्पन्नातील काही वाटा समाजासाठी खर्च करावा या उदात्त भावनेतून काम करणाऱ्या संस्था आजच्या काळात हाताच्या बोटावर मोजण्याइतक्याच उरल्या आहेत. मात्र यामध्ये दीपक फर्टिलायझर कंपनीचे योगदान अत्यंत मोठे आणि कौतुकास्पद आहे. शिक्षणासारखे पवित्र कार्य जगात दुसरे कोणतेही नाही. जेव्हा शिक्षणासाठी एखादी वास्तू उभी राहते तेव्हा त्यातून केवळ इमारत उभी राहत नाही, तर पिढ्यानपिढ्या सुशिक्षित होऊन गावाच्या सर्वांगीण उत्कर्षाची नवी दिशा निश्चित केली जाते, असे सांगून या शैक्षणिक कार्याला प्राथमिकता दिल्याबद्दल माजी नगरसेविका अरुणा दाभणे, सागर भोईर आणि दीपक फर्टिलायझर कंपनीचे आभार मानले. या कामाच्या भूमिपूजनावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे, भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद केणी, एकनाथ देशेकर, कृष्णा पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, पनवेल उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, माजी नगरसेवक गणेश कडू, रवींद्र भगत, प्रकाश खैरे, सरस्वती काथारा, माजी सरपंच कमला देशेकर, वासुदेव पाटील, राम पाटील, महेश पाटील, अशोक पाटील, नकुल जोशी, विशाल खानावकर, अरविंद गोंधळी, कैलास मडवी, बाळू काटे, नवनाथ पाटील, नितेश पाटील, अंकुश ठोंबरे, दीपक फर्टिलायझर कंपनीचे काकडे साहेब, शिंदे साहेब, युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष आनंद ढवळे, तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथम आपण या छोट्या मुलांसाठी, शाळकरी विद्यार्थ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करूया, कारण आज रविवार असताना सुद्धा ही मुलं आपली शाळा नवीन होते हे बघण्यासाठी आणि त्याचं एक द्योतक उदाहरण असण्यासाठी ते आज उपस्थित आहेत. आणि अशा या खूप चांगल्या अशा कार्यक्रमाला उपस्थित आपले लाडके आमदार सन्माननीय प्रशांतजी ठाकूर साहेब, सन्माननीय अरुण शेटजी भगत साहेब आणि सगळाच व्यासपीठ.
कारण वेळ अतिशय झालेला आहे, त्याच्यामुळे मला वाटतं फक्त या दोघा जणांचं कौतुक करण्यासाठी मी माईक हातात घेतलाय. एक म्हणजे या वॉर्डच्या नगरसेविका अरुणाताई दाबणे आणि दुसरे सागरजी यांच्यासाठी जोरदार टाळ्या का झाल्या पाहिजेत, कारण कुठल्याही परिस्थितीत आपल्या प्रभागाचा, आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे ह्याच हेतूने नेहमी हे कार्यरत राहिलेले आहेत. जसं शाळेचं आत्ताच आपल्याला दीपक फर्टिलायझरच्या काकडे साहेबांनी सांगितलं की बाबा या शाळेत जाऊन टी व्ही बघाव्या, खरोखर तुम्ही एवढी माहिती देतो तर मी कंपल्सरी आणि कटाक्षाने तुमच्याकडे बघत होतो की एवढी माहिती देते, आज ही सारी जनता तुमच्या मागे लागेल आणि अजून तुमच्याकडून ज्या ज्या भागात आम्हाला काय काय कमी आहे ते नक्कीच तुम्ही त्या त्या भागात द्यावं अशी विनंती मी या साऱ्यांच्या वतीनं तुम्हाला करतो. कारण खरोखर शेवटी देणाऱ्यांनी देत जावे आणि घेणाऱ्यांनी घेत जावे याप्रमाणे आपण करताय हे सारं आम्ही ऐकलं आणि त्या पद्धतीनं खरोखर या बालकांसाठी देखील आज तुम्ही म्हणताय की ई क्लासरूम या झाल्यात, परंतु त्या टिकवणं कठीण झालंय. तुम्ही तीन तीन वर्ष त्या टीव्हीची वॉरंटी देताय आणि तो सिलेबस देखील कंटिन्यू तीन वर्ष तुम्ही देताय, ही फार चांगली गोष्ट आहे जी मी आत्ता याच्यातून उचलली. आणि हे तुम्ही नक्कीच तीनाचे पाच वर्ष कसे होतील, कारण टीव्ही आजकाल एक्सटेंडेड वॉरंटी देखील मिळतात, त्या वॉरंटी देखील टू प्लस थ्री पण साहेब आलेले आहेत, कारण आमच्या शाळांमध्ये आम्ही त्या पाच वर्षाच्या घेतल्या आहेत. त्या वॉरंटीत जर वाढत असल्या तर मुलांचा फायदा अजून दोन वर्ष त्याच सिलेबस सहित होईल, ही विनंती तुम्हाला मी करतो. खरोखर खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण विकास कामं ही मान्य आमदार महोदय यांच्या माध्यमातून ठिकठिकाणी आपण रोज बघतोय. रविवार नाही, सोमवार नाही, मला वाटतं सात दिवसानंतरचा देखील वार असता तरी तो कमी पडला असता, एवढी उद्घाटनं आपण सगळी करतोय आणि ती कामं नुसती उद्घाटनं नाही तर ती कामं पूर्णत्वास जात आहेत, हे देखील तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. नाहीतर नारळ आज फोडला की नंतर तो नारळ सुकतो असा काही प्रकार इथे होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला एकच सांगेन की खूप कामं आहेत, करण्यासारखी आहेत आणि एकच सांगतो, जो काम करतो ना त्याची चूक होते, हे लक्षात ठेवा. जो काम करत नाही त्याची कधीच चूक होत नाही, कारण तो कामच करत नसतो. त्यामुळे अशा वावड्या इकडे फार उठतील की बाबा हे काय उद्घाटन आहे, पण लक्षात ठेवा उद्घाटन कोण करतो, जो काम करतो तो. त्याच्यामुळे मी मुद्दाम हे वाक्य या भागात वापरलंय, तुम्ही समजून जा. त्याच्यामुळे आता विकासाला साथ देणं आपली गरज आहे आणि ते पूर्णत्वास नेणं ही या मान्यवरांची पूर्ण ताकदीने ते मागे लागले, त्याच्यामुळे कुठलंही काम अडणार नाही, याच्यात माझ्या मनामध्ये दुमत नाहीये. पुन्हा एकदा मी दीपक फर्टिलायझर तू या कंपनीचं मनापासून कौतुक करतो की आपण बेचाळीस लाख रुपयाचा मोठा निधी इथे दिलेला आहे आणि अरुणाताईंनी आता सातवीचा वर्ग पाहिजे हे देखील सांगितलंय. सातत्यानं लोकांमध्ये राहून काय कमी पडते, आज याचं उद्घाटन झालं, ही शाळा होणार तर पुढची मागणी केली, म्हणजे अशा नगरसेविका आपल्याला पाहिजे, तर हे याच्यातून दिसून आलंय. मी सागरजी आणि अरुणाताई तुम्हाला दोघांचं कौतुक करतो आणि एकच सांगतो, की जे आपल्यासाठी करतात ना त्यांच्या मागे आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. हे एकमेव वाक्य मी तुम्हाला सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक अतिशय चांगलं काम आज या ठिकाणी उभं राहताना आपला आजपासून सुरुवात होणार आहे. साहेब, ज्याप्रमाणे तुम्ही आम्हाला आता कामाची यादी वाचून दाखवली, खरोखर अतिशय चांगली चांगली कामं तुम्ही या भागामध्ये करता. आमच्याकडं पण आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून आपल्याकडं अनेक विकासाची कामं या पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये होताना आपल्याला बघायला मिळते. परवाच्या दिवशी जवळजवळ आम्ही घरघंटी आणि शिलाई मशीन, ज्या कोणी महिला घरी व्यवसाय करू शकत असतील अशा एक दहा हजार वस्तू, घरघंटी आणि शिलाई मशीन याचा उपयोग महिलांना नक्कीच त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून महिलांनी सुद्धा आपण त्याच्या माध्यमातून आपला रोजगार उप उत्पन्न करणं गरजेचं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं कामं करत असताना आज आपल्या पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय जोरदार विकासाची कामं चालू आहेत. तर मी मग सांगितलं की कोण पण काय पण सांगेल, त्यांच्याकडे कुठून सांगण्यासारखं काहीच नसतं. आज जर पनवेलचा विकास कोण करीत असेल तर तो फक्त आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून होतो. आणि मग हे आपण लोकांना ठासून सांगितलं पाहिजे. आपल्या शाळेचा विषय जर आपण घेतला तर खरोखर पहिल्यापासून शाळा चांगली असायला पाहिजे, मोठी असायला पाहिजे. दादने मॅडमने आणि सागर भोईंनी जो प्रयत्न केला, खरोखर अतिशय तुमचं कौतुक करण्यासारखा आजचा दिवस आहे. तुमचं मी मनापासून अजून हार्दिक कौतुक करतो. आणि एक झालं म्हणून थांबू नका, शंभर होईपर्यंत तुम्ही कामं करतच राहा, अशा प्रकारच्या शुभेच्छा या निमित्तानं तुम्हाला देतो. आणि
मी सगळ्यात आधी मंचावर उपस्थित असणाऱ्या सर्वांच्या वतीनं या शाळेचं भूमिपूजन झालं असं या ठिकाणी आपणा सर्वांसमोर जाहीर करतो. दीपक फर्टिलायझरला मनापासून धन्यवाद देतो की आपल्या क्षेत्रामध्ये लोकांना रोजगार देणारी कंपनी, वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक कंपन्या आपल्या परिसरामध्ये आहेत, पण आपल्या कंपनीच्या उत्पादनातील, आपल्या कंपनीच्या येणाऱ्या आपल्या उत्पन्नातील काही वाटा समाजाला दिला पाहिजे या भावनेतून काम करणाऱ्या कंपन्या अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या आहेत. आणि त्यात सगळ्यात जास्त असं योगदान आपल्या परिसरासाठी दीपक फर्टिलायझर देते आहे, त्याबद्दल मी दीपक फर्टिलायझरला मनापासून धन्यवाद देतो. खरं तर याच ठिकाणी आपण यापूर्वी अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून आला असाल, वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम अरुणावहिनी तुम्ही घेतले असतील किंवा सगळ्या मंडळींनी मिळून घेतले असतील, पण शिक्षण यासारखं पवित्र कार्य दुसरं काही नाही. एखादी शिक्षणासाठीची वास्तू उभी राहते, त्यातून पिढ्यानपिढ्या या आपल्या गावाचं शिक्षण होत राहतं आणि गावाचा उत्कर्ष होण्याची दिशा ही त्या माध्यमातून निवडली जात असते. आपण सगळेच जण आपापल्या परीनं आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न सगळेच करत असतो, पण हे पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातून आपल्यामध्ये जी समज असावी लागते, कष्ट करण्याची प्रवृत्ती असावी लागते, या कुठला रस्ता निवडावा याचा सम याची समज आणि त्या दिशेनं जाण्यासाठी आवश्यक ते शिक्षण हे केवळ आणि केवळ शिक्षणाच्या माध्यमातून साध्य होऊ शकतं. आणि म्हणूनच आज या कार्याला तुम्ही या ठिकाणी प्राथमिकता दिली त्याबद्दल मागणाऱ्यांचं, देणाऱ्यांचं, दोघांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. यासाठी तुम्हाला धन्यवाद देतो. प्रीतमजी, तुम्ही सांगितलं, अरुण शेटनी सांगितलं, वेगवेगळे कार्यक्रम तीनशे पासष्ट दिवस आपण करत राहतो आणि खरोखरच इथं कार्यक्रमाला उशीर झाला यायला मी दिलगिरी व्यक्त करतो, पण इतके सगळे कार्यक्रम हे सतत आपण चालू ठेवतो. शेवटी या सगळ्याचा उद्देश काय आहे? या सगळ्याचा उद्देश आहे सर्वजन हिताय सर्वजन सुखाय, लोकांच्या हितासाठी हे कार्यक्रम आपण हातात घेत असतो. आपण देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं उदाहरण घेऊया. त्यांचा सातत्यानं दृष्टिकोन आहे सबका साथ सबका विकास, सर्व समाजाच्या हितासाठी सातत्यानं आज वयाची पंच्याहत्तरवी ओलांडल्यानंतर देखील पंतप्रधान हे दक्ष आहेत आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या हितासाठी काम करणारे पंतप्रधान ज्या वेळेला आपल्याला मिळाले त्यावेळेला या पंतप्रधानांच्या माध्यमातून देशामधलं प्रत्येक राज्य पुढे चाललंय. विकासाच्या प्रत्येक प्रक्रियेमध्ये स्थानिकांना सहभागी केलं पाहिजे यासाठी सुद्धा त्यांचा एक खूप मोठा पुढाकार असतो. आपल्या सगळ्यांचं सुदैव आहे की त्यांच्या या देशाला विकसित देश बनवण्यासाठीच्या प्रयत्नाला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे सुद्धा तितकीच तोलामोलाची जोड देत आहेत. आणि म्हणून आपण पाहू शकतो की एक वर्ष देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्रीपदी या ठिकाणी शपथ घेऊन घेऊन आहे आता पूर्ण झालं आणि या एक वर्षामध्ये सुद्धा आपल्या महाराष्ट्रासाठी अनेक विकासाचे महत्त्वाचे प्रकल्प हे आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या राज्य सरकारच्या माध्यमातून आलेले आहेत. आपल्या परिसराचं भाग्य आहे की आपल्या परिसरामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक मोठे मोठे प्रकल्प आपल्या परिसरात आलेत किंवा येत आहेत. आपण पनवेल तालुक्याचं जवळपास एक टोक आहोत, पण पनवेलच्याच दुसऱ्या टोकाला अटल सेतू मुंबईवरून आला आणि आता मुंबई ही अर्ध्या तासाच्या एका तासाच्या अंतरावरती आली.
त्यामुळे मुंबईमधले अनेक मोठे प्रकल्प हे आपल्या पनवेल तालुक्यामध्ये येत आहेत. विमानतळ पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन पण झालं, त्याचं उद्घाटन पण होत आहे. याच्यामुळे देखील खूप मोठ्या प्रमाणावरती रोजगाराची संधी ही आपल्या परिसरामध्ये निर्माण होणार आहे. आपल्या मागच्या बाजूनी जाणारा हा जो आपला मल्टी मॉडल कॉरिडॉर आहे, या मल्टी मॉडल कॉरिडॉरमुळे सुद्धा मग उसाटणे असेल, मोरबा असेल, शेडुंग असेल, या प्रत्येक ठिकाणी जे जंक्शन येतात त्याच्यामुळे या परिसरामधला उद्योग आणखीन वाढणार आहे. आता या सगळ्याचा फायदा आमच्या पुढच्या पिढीला केव्हा होईल? जेव्हा शिक्षणाच्या संधी ही आम्हाला मिळू शकतील. आणि याच्यासाठी म्हणून या मंडळींनी जे प्रयत्न केलेत, आपल्या दीपक फर्टिलायझरनी त्यांचा आग्रह मान्य केला, मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. दीपक फर्टिलायझर तर काकडे आपण सांगितलं की वेगवेगळ्या अशा अनेक योजना कंपनीच्या माध्यमातून राबवण्यात येतात आणि मला आनंद आहे की आपापल्या परिसरातल्या वेगवेगळ्या गावाच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून या योजनांचा लाभ घेतला जातोय. जिथे आपल्याला असं वाटतं की पनवेल महापालिकेची यंत्रणा याच्या पाठीमागे लागली जागरूकता आणण्यासाठी, तर पनवेल महापालिकेची आरोग्याची यंत्रणा ही सुद्धा आपल्याबरोबर हातात हात घालून काम करेल. तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करत आहे आणि लोकांपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून महापालिका महापालिकेचा स्टाफ हा सुद्धा जर हातात हात घालून काम करेल तर मला असं वाटतं दीपक फर्टिलायझरला अपेक्षित असलेल्या या योजना आपल्या सर्व ग्रामस्थांसाठी प्रभावीपणानं राबवण्यासाठी त्याची चांगली मदत होऊ शकते. आज हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी म्हणून अरुणा दाबणेजी आणि सगळ्या सहकाऱ्यांनी प्रयत्न केला, ग्रामस्थांनी त्यांना साथ दिली, या सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देईन.